संपूर्ण जगाला प्रेरणा देणारी भारतीय वंशाची sunita williams यांनी अंतराळात प्रवासाच्या दरम्यान अनेक आव्हानांचा सामना केला. अंतराळ मोहिमेमध्ये त्यांचं भाग घेण्याचं स्वप्न होतं, परंतु यावेळी परिस्थिती काही वेगळीशी ठरली. sunita williams या फक्त एका आठवड्यासाठी अंतराळात गेल्या होत्या, परंतु त्यांच्या परतीचा प्रवास तब्बल नऊ महिने लांबणीवरती गेला. या नऊ महिन्यामध्ये त्यांच्याकडे फक्त तीन महिन्याचंच जेवण होतं. पुढचे सहा महिने sunita williams आणि त्यांच्या सहकार्याने तिथे काय खाल्लं, तिथे टॉयलेटचा वापर कशा प्रकारे केला जातो, मलमूत्राचा त्याग कशा प्रकारे केला जातो, चला सविस्तर पाहू. जून दोन हजार चोवीसमध्ये सुनीता आणि त्यांचे सहकारी विल्मोर यांनी स्टारलाइन क्राफ्टमधून अंतराळामध्ये झेप घेतली. हा मिशन फक्त आठवड्याभराचाच होता, मात्र अवकाशामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे या दोघांनाही इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती नऊ महिने राहावं लागले. अंतराळात जाण्यापूर्वी त्यांच्याकडे तीन महिन्याचं जेवण एक्स्ट्रा देण्यात आलं होतं, पण तीन महिन्यानंतर मात्र बरोबर आणलेलं जेवण त्यांचं संपलं होतं. I S एसवरती अन्नसाठा मर्यादित होता, त्यामुळे त्यांना पॅकबंद आणि फ्रोझन पदार्थावरती जगावं लागत होतं. सुरुवातीला त्यांना ताज्या फळभाज्यांचा पुरवठा झाला, पण त्यात अवघ्या तीन महिन्यात तो पुरवठा संपला होता. त्यानंतर त्यांनी फ्रीज ड्राईड पदार्थ जसं की पिझ्झा, रोस्ट चिकन, झिंगा कॉकटेलवरती समाधान मानावं लागले. पण या नऊ महिन्याच्या काळामध्ये सुनीता आणि त्यांचे सहकारी विल्मोर यांचं वजन कमी झाल्याचं निष्पन्न झालं. पण आता सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांच्या मनात येणारा प्रश्न, अंतराळामध्ये शौचालयाचा वापर कसा केला जातो? अंतराळामध्ये मलमूत्र करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. त्या ठिकाणी मलमूत्र करण्यासाठी व्हॅक्यूम पाईप वापरला जातो. अंतराळामध्ये लघवी आणि शौचास जाण्यासाठी स्वतंत्र शौचालय बनवले आहेत. याशिवाय उपकरणात बसवण्यात आलेल्या एका वेगळ्या टाकीमध्ये मूत्र साठवले जाते. त्याचं फिल्टर करून ते पिण्याच्या पाण्यासाठी वापरलं जातं. तसेच स्पेस स्टेशनवरती शौचालयासाठी एक व्यवस्था करण्यात आली आहे. त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी एक पिशवी घेऊन जातात. तिथे पिशवीमध्ये असलेल्या नळीच्या मदतीने पाणी पिले जातं. विशेष म्हणजे अंतराळामध्ये आंघोळ करण्यासाठी पाण्याचा वापर केला जात नाही. त्याऐवजी ओल्या कपड्याने किंवा विशेष द्रव्याने शरीर स्वच्छ केलं जातं. तब्बल नऊ महिने अशा ठिकाणी राहणे ही कोणासाठीही साधी गोष्ट नाही. अशा ठिकाणी राहण्यासाठी मोठी हिंमत लागते. एक आठवडा म्हणून अंतराळात गेलेल्या सुनीता आणि त्यांचे सहकारी बुच यांचा हा तब्बल नऊ महिन्याचा प्रवास आज संपला. आज पहाटे सुनीता आणि त्यांचे सहकारी बुच यांची सुरक्षितरित्या लँडिंग झाली. मित्रांनो, नऊ महिने अशा ठिकाणी ज्या ठिकाणी पाण्याची सुविधा नाही, जेवणाची सुविधा नाही, बोलण्यासाठी कोणी मित्र नाही, करमणुकीसाठी टी व्ही किंवा मोबाईल नाही, अशा ठिकाणी आपण राहू शकतात का? एक कमेंट करून नक्की सांगा.